shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोळा एप्रिल, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. चतुर्थी ही तिथी श्री गणेशाला समर्पित असलेले एक महत्त्वाचे व्रत आहे. या दिवशी गणेशाची पूजा केली जाते, उपवास ठेवला जातो. या व्रताचं महत्त्व म्हणजे या दिवशी केलेल्या पूजेने आणि उपवासाने सर्व अडचणी दूर होतात, इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. तसेच या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद हे प्राप्त होतात. त्याचबरोबर या दिवशी अनेक स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशस्वी भविष्यासाठी उपवास करून बाप्पांना प्रार्थना करतात. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, परंतु त्यासोबतच विद्येचे आणि ज्ञानाचे देवता देखील मानले जातात. त्यामुळे या दिवशी आई आपल्या मुलांसाठी व्रत करून बाप्पाची पूजा करत असते. उद्या जी चतुर्थी तिथी आलेली आहे तर या चतुर्थीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवांना समर्पित केला जातो. त्यामध्ये बुधवार हा जो दिवस आहे तर हा साक्षात गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते, परंतु याच दिवशी ही चतुर्थी देखील आलेली आहे. त्यामुळे अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. आणि या योगावरती आपण काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. कारण या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या काळामध्ये केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी करा एकवीस दुर्वांचा अतिशय प्रभावी उपाय. मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडथळे नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशा एकवीस दुर्वांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी मुलं असेल तर सर्वांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय आई किंवा वडिलांनी केला तरीसुद्धा चालेल. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नसेल, उद्धटपणासारखी वागत असेल किंवा वारंवार मुलं आजारी पडत असेल, मुलांवरती संकट येत असेल, मुलांना नजर बाधा होत असेल, नजर दोष लागत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. बघा, नजर दोष जी आहे तर ती फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, तर घरातल्या सदस्यांची नजर देखील मुलांना लागत असते. यामुळे याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते मुलांच्या प्रगतीवरती होत असतात. तसेच तुमच्या घरामध्ये शिक्षण घेणारी मुलं असेल, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नाही, परीक्षेला गेल्यानंतर त्यांना काहीच आठवत नाही किंवा त्यांचं अभ्यास करायचं मन होत नाही. काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती, परंतु अचानक मुलांमध्ये तुम्हाला काहीतरी बदल जाणवत आहे, मुलांची प्रगती ही खुंटत चाललेली आहे किंवा भरपूर शिकलेली मुलं आहे परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही, तर यासारख्या मुलांच्या समस्या दूर होण्यासाठी, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होण्यासाठी, मुलांवरती कोणतेही संकट, विघ्न, अडथळे येऊ नये यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. शंभर टक्के प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही न चुकता उद्या चतुर्थीला हा उपाय आवर्जून करा. आता दुर्वा ही जी वनस्पती आहे तर ही खूप खास आहे. ही वनस्पती श्री गणेशाला अतिशय प्रिय आहेत. गणपती बाप्पांनी दुर्वा सेवन केल्या होत्या असं म्हटलं जातं आणि म्हणून त्यांना दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. दुर्वा अर्पण केल्या तर ते प्रसन्न होतात. त्यामुळे घरामध्ये बघा सुख शांती ही कायम टिकून राहते, मुलांची प्रगती होते. या दुर्वांमध्ये आदिम शिव, अधिशक्ती आणि आदिम गणेश ही तीन तत्वे शोषून घेण्याची आणि उत्सर्जित करण्याची क्षमता असते आणि म्हणून दुर्वांना खूप महत्त्व दिलं जातं.
जर आपण या दिवशी विघ्नहर्ता गणेशाला दुर्वा अर्पण केल्या तर सर्व प्रकारची विघ्न ही दूर होतात आणि मुलांना आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होते. घरातली नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल तर ते निघून जातात आणि आपल्याला बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. यानंतर तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस दुर्वा लागणार आहेत, ज्याला तीन दल किंवा पाच दल असतात. तर अशा तुम्हाला एकवीस दुर्वांची एक जुडी तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला एकवीस शमीची पानं घ्यायची आहेत. आता शमीची पानं म्हटलं की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ही कशी असतात. तर बघा, शमी म्हणजेच ज्याला आपण मराठीमध्ये सौंदड असं सुद्धा म्हणत असतो. तर या शमीच्या झाडामध्ये साक्षात श्री गणेश निवास करत असतात. हे झाड जे आहे तर ते अतिशय पवित्र मानलं जातं. या झाडाची पानं भगवान गणेश आणि भगवान शिव यांना अतिशय प्रिय आहेत. म्हणून आपल्याला एकवीस शमीची पानं घ्यायची आहेत. तुमच्या घराजवळ झाड नसेल तर जिथे फुलं भंडार आहे तर तिथे ही पानं विकायला असतात, तर तिथून तुम्ही एकवीस पानं आणू शकता. यानंतर तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यावर थोडंसं हळदी आणि कुंकू टाकून लाल पिवळे करायचे आहेत. यानंतर एक लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हा उपाय तुम्हाला गणपती मंदिरामध्येच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर नाहीच शक्य झालं तर मग तुम्ही घरी करू शकता, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त असतात. तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने येत असतो, त्यामुळे तिथे उपाय जर केले तर खूप प्रभावी ठरत असतात. आता गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला बाप्पांना हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एकवीस दुर्वा, एकवीस शमीची पानं, त्याचबरोबर लाल जास्वंदाचं फूल आणि ह्या एकवीस अक्षदा बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम गण गणपते नमः हे दोन मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत आणि यानंतर तुमच्या मुलाचं नाव घ्यायचं आहे की मी माझ्या मुलासाठी हा उपाय जो आहे तर तो करत आहे. माझ्या मुलाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू दे, माझ्या मुलाचे सर्व संकट अडथळे हे दूर होऊ दे, असं तुम्हाला इच्छा व्यक्त करत या वस्तू ज्या आहेत तर त्या बाप्पांना अर्पण करायच्या आहेत.
आता तुमची मुलं जर मोठी असेल, तुम्हाला शक्य असेल तर मुलांना सुद्धा तुम्ही सोबत घेऊन जा आणि ह्या वस्तू मुलांच्याच हातून तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. यानंतर तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. जर शक्य असेल तर मुलांना हे पठण करायला लावा. यानंतर पुन्हा एकदा मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एकवीस दुर्वांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर आई वडिलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.